माणिकराव कोकाटेंनी दिवसभराच्या भेटीगाठी टाळलेल्या आहेत. अजित पवारांसोबत कोकाटेंची भेट झालेली नाही. उद्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते येणार आहेत. अजित पवारांसोबत कोकाटेंची मात्र भेट झालेली नाही. कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंनी आज दिवसभर गाठी भेटी टाळलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आज मुंबईत नसल्यानं त्यांची आणि कोकाटेंची भेट टळलेली आहे. कृषिमंत्री कोकाटे हे दिवसभर घरी असूनही त्यांनी सगळ्यांना भेटण्याचं टाळून सावध राहण्याचा प्रयत्न केलाय. राजीनाम्याच्या चर्चा जोर धरत असताना कुणालाही न भेटता शांत राहण्याचा सल्ला त्यांना देण्यात आलाय असंच इथं दिसतंय. कृषिमंत्री थेट उद्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला हजेरी लावणार असल्याची माहिती आहे. रुपाली बडवे आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेले आहेत. रुपाली, आपण बघतोय कृषिमंत्री मुंबईत आहेत परंतु भेटत नाहीयेत कोणाला, भेटीगाठी टाळल्यात त्यांनी, नेमकं काय कारण आहे?
माणिकराव कोकाटे यांचा वादग्रस्त व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्व स्तरातून त्यांच्या राजीनाम्याची मागणी खरं तर जोर धरत आहे. अशावेळी आज सोमवारी ते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार भेटणार अशा पद्धतीची माहिती सुद्धा समोर आलेली होती. मात्र आज अजित पवार मुंबईत नसल्याने ही भेट होऊ शकली नाही. मात्र माणिकराव कोकाटे आज दिवसभर जे आहेत ते मुंबईतच आहेत, मात्र त्यांनी कोणालाही भेटणं टाळलेलं आहे. एकूणच या संपूर्ण तापलेल्या वातावरणामध्ये त्यांनी शांत राहावं अशा पद्धतीचा सल्ला खरं तर त्यांना देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे आज कुणाचीही गाठी भेट घेणं खरं तर माणिकराव कोकाटे यांनी टाळलेलं आहे.
बिलकुल बिलकुल धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अजित पवारांसोबतही आज कोकाटेंची भेट झालेली नाहीये, परंतु उद्या ते राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.